नमस्कार, आणि मी सुजाता.
नमस्कार, मी स्मिता.
SS cooking चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
आता जशी जशी थंडी वाढत जाते तसं तसं आपल्याला छान पौष्टिक काहीतरी लाडू करावेत आणि त्यातलाच एक प्रकार आहे मेथीचे लाडू. हे तर थंडीच्या दिवसात हमखास केले जातात आणि खूप छान लागतात. तर तेच आपण आज मेथीची लाडू हे रेसिपी बघणार आहे. तर त्याच्यासाठी आपण मेथ्या घेतल्यात अर्धा कप आणि त्या थोड्याशा तुपावर भाजून घेणार आहेत. तशाच घेतल्या तरी चालतात, पण तुपावर भाजल्यानंतर त्या मिक्सरला छान त्याची बारीक होतात, म्हणून आपण तुपावरती त्या भाजून घेऊया.
तर आपण मेथ्या भाजून घेतोय. अगदी बारीक गॅस करून ठेवलेला आहे, पॅन पण खूप नाही तापवलेला. त्याच्यामध्ये आपण मेथी टाकतोय आणि मेथी भाजल्यामुळं काय होतं, त्याला खमंगपणा पण खूप छान येतो, कारण आपण सगळ्या गोष्टी ह्यातल्या भाजून घेणार आहे. तर मेथ्यासुद्धा भाजून घ्यायच्या.
एक चमचाभर त्याला थोडंसं तूप टाकूया, म्हणजे त्या तुपामुळे आणखीन थोड्याशा खमंग लागतात.
आणि अगदी एखादा दुसरा मिनिट एवढंच भाजायचं आहे आपल्याला, कारण खूप भाजला तरी पण त्याचा कडवटपणा जास्त येतो, त्यामुळे अगदी एखादा दुसरा मिनिट आपण भाजून घेणार आहोत. आता मी गॅस बंद करते, कारण अगदी आपण 2च मिनिट छान असं त्याला भाजून घेतलेलं आहे एकदम बारीक गॅसवरती. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि त्याची पूड करून घेऊयात. तर आता आपण पूड अशी छान बारीक करून घेतली, अगदी छान फाईन बारीक झालेली आहे थोडंसं भाजल्यामुळं आपण. आता हे आपण एका डब्यामध्ये काढून घेऊया, कारण आपल्याला ही भिजत ठेवायची आहे तुपामध्ये.
त्यासाठी आपण इकडे पॅन ठेवलाय गरम करत. तर आता आपण ह्याच्यामध्ये तूप गरम करणार आहे आणि गरम गरम तूप आपण त्या मेथी पावडरवर घालणार आहे. तर आपण 1 कप तूप घेतोय आणि इथं तूप जे आहे तुम्ही म्हशीचं पण घेऊ शकता, गाईचं पण घेऊ शकता, पण आता आपण इथे मेथीचे लाडू करतोय, पौष्टिकतेच्या दृष्टीनं आपण गाईचं तूप इथे वापरतोय. तर 1 कप आपण तूप जे आहे ते आपण थोडंसं कोमट करून घेऊया. आणि हे का तुपातनं आपण मेथीची पावडर जी केलेली आहे ती तुपात का भिजत घालणार आहे, तर जितके दिवस हे आपण भिजत ठेवू तर तितके ते मेथीचा लाडू जो मेथीचा कडवटपणा असतो तो थोडासा कमी होतो. तर त्याच्यासाठी आपण हे भिजत घालणार आहोत कमीत कमी 5 दिवस आणि जास्तीत जास्त तुम्ही 8 दिवस हे आपण मेथी आणि तूप हे एकत्र करून भिजवून ठेवू शकतो.
आणि आपण जास्त जरी भिजवून ठेवलं आणि फ्रीजमध्ये वगैरे ठेवलं आणि पाहिजे तेव्हा लाडू करता आपल्याला करता येतात, म्हणजे लाडू काढून ते, कारण आपल्याकडे हे भिजलेलं हवं आहे फक्त.
आता गॅस बंद करूया. छान तूप सगळं पातळ झालेलं आहे. गॅस बंद करते मी आणि आता या सगळ्या डब्यात हे जे काही तूप आहे ते आपण घालून घेऊया.
खरं हवी असेल तर ह्याच्यामध्ये आपण डिंकाची सुद्धा थोडीशी पावडर करून भिजत घालू शकतो ह्याच्यामध्ये, आणि दोन्हीचं कॉम्बिनेशनचे पण लाडू छान लागतात ते पण. पण आज आपण इथं प्युअर मेथीचे करतोय, त्यामुळे फक्त मेथी भिजवली आहे.
पण ह्याच्यामध्ये सगळं कणिक, खोबरं हे सगळं असल्यामुळे आणि आता आपण 8 दिवस जवळजवळ हे भिजत घालणार आहे, तर त्याच्यामुळे किंवा मकाणे घालणार आहे, या सगळ्यामुळे मेथीच्या लाडवाची टेस्ट आहे ते इतकी छान येते आणि अगदी थोडासा कडवटपणा त्याच्यात लागतो जो की लागायला पाहिजे म्हणजे खरं तर, कारण हे औषधीच लाडू आहेत तसे.
हो, मेथीचे म्हणल्यानंतर. कारण हे बऱ्याच वेळा म्हणतात की कंबरदुखीसाठी पण छान आहे, केसांच्या वाढीसाठी छान आहेत, तर अगदी पौष्टिक आणि थंडीमध्ये जास्त हे, कारण सगळं थोडं गरम असल्यामुळं थोडं हे केले जातात जास्त.
हां, केले जातात
तर आता आपण हे झाकून 5 दिवस आपण ह्याला आता असंच मुरत ठेवूया.
कमीत कमी 5 दिवस, जास्तीत जास्त 8 दिवस. तर आता आपण मेथीच्या लाडवाची सगळी तयारी करून घेऊया. आपण मेथ्या भिजत घातल्या, मेथीची पावडर, आणि आता आपण कढईमध्ये कणिक भाजून घेऊया. 2 कप कणिक घेतली आहे आणि त्याच्यामध्ये 1/4 कप तूप घालूया.
तर आपण कणकेला सगळं तूप असं एकसारखं लावून घेतलं, म्हणजे एकसारखी कणिक भाजली जाते. आणि आता हे सगळं आपण बारीक गॅसवरती म्हणजे अगदी मीडियम गॅसवरती एक 5 ते 7 मिनिटं लागणार आहे भाजायला. तर हे खमंग भाजून घेऊ.
म्हणजे त्याचा खरं तर कणकेचा मस्त वास दरवळतो, अगदी सुवास म्हणजे दरवळतो की सगळीकडे कणिक भाजतोय तुपावरती
आणि हो, सुवास हो, हो. आणि रंग पण खूप छान अगदी ब्राऊन कलरचा येतो. तोपर्यंत आपण हे भाजून घेऊ. 5 मिनिटं झाले तर आपण बारीक गॅसवरती छान भाजून घेतली कणिक ही. तर आता गॅस दरवळतोय, गॅस बंद केला मी आत्ताच.
आणि मस्त सुवास सगळीकडे दरवळलाय हा त्याचा अगदी.
आणि आता गरम कढई, जाड बुडाची कढई आहे ही, त्यामुळं काय होतं की ह्याच्यामध्ये सुद्धा अजून थोडीशी हीट असते, त्यामुळे अजून थोडंसं पुढं जातं मग. तर हा कलर अगदी बदामी कलरवरती म्हणतो आपण, तशी अगदी छान झालेली आहे.
आता आपण त्याला खोबरं, मखाणे जे भाजून घालणार आहे ते आता आपण तुपावर छान भाजून घेऊया आणि ते आता सगळं आपण बारीक करून कणकेत घालूया. आता आपण सगळं मखाणे वगैरे भाजून घेतोय, त्याच्यासाठी पुन्हा थोडंसं तूप घालूया, 1 चमचाभर त्याच्यामध्ये. आणि मखाणे अगदी पौष्टिक असतात, तर ते आपण तुपावर भाजून मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि ते घालणार आहे.
तर अगोदर जेव्हा करत होते लाडू हे मेथीचे, तेव्हा मखाणे वगैरे काही नव्हतं खरं, फक्त खोबरं, खारीक जे घरात अवेलेबल आहे ते घातलं तरीही चालेल, हे ऑप्शनल आहे.
आता आपण घालू शकतो.
मखाणे आजकाल मिळायला लागलेत आणि सध्या ह्याची खूप ट्रेंड आहे खरं, सध्या खूप पौष्टिक आहे, सगळ्यांनी खा. तर आता आपण ह्याच्यामध्ये म्हणून घालतोय आज हे.
मखाणे पण आपण एखादा दुसरा मिनिटच फक्त गरम केले तुपावरती, पण हे आता गरम असताना अजिबात ते चिवटच वाटतात, थोड्या वेळाने अगदी हे कुरकुरीत होतात. तर हेही काढून घेऊया आपण एका ताटामध्ये थंड व्हायला.
पुन्हा त्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप घालूया आणि सगळे जे काही ड्रायफ्रूट्स आपण त्याच्यामध्ये घालणार आहे म्हणजे बदाम, काजू, ते सगळे तुपात थोडेसे तळून घेऊया.
आपण पाव पाव कप घेतलेले आहे, बदाम पाव कप, काजू पाव कप, आणि ऑप्शनल आहे, तुम्हाला कोणते आवडतात ते घातले तरीही चालतील.
आणि आपण नेहमी ज्या व्हिडिओमध्ये रीलमध्ये सांगतो तसं कपाचं मेजरमेंट आहे आपलं, पण कप जर नसतील तर तुम्ही एखादी वाटी करा, एखादा बाऊल करा. समजा तुम्ही ह्या बाऊलनी घेतले तर या बाऊलचं प्रमाण सगळीकडे वापरा तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. तर त्यामुळे आपण दोन्ही पद्धतीनं हे वापरू शकतो.
अगदी छान झालेले आहेत, खमंग अगदी भाजलेले आहेत. हे पण मी काढून घेते थंड व्हायला.
आणि पॅनमध्ये तूप आहेच आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण 1.5 टेबलस्पून खसखस थोडीशी भाजून घेऊया.
आपण खसखस टाकली की लगेच गॅस बंद केला होता, कारण कढई आपली गरम होता पॅन आपला, तर ते लगेच मी काढून घेते एका वाटीमध्ये.
आणि आता त्याच पॅनमध्ये आपण 1 कप खोबरं घालूया सुकं, 1 चमचाभर तूप घालूया आणि थोडंसं खरपूस असं खोबरं भाजून घेऊया.
हेही आपण अगदी मीडियम गॅसवरती भाजतोय. खोबरंही आपलं एखाद दुसरा मिनिट आपण छान भाजून घेतलेलं आहे. अगदी हा थोडासा अगदी गोल्डन कलर आलेला आहे त्याला. आणि हे थोडंसं काय होतं, तापलेलं असल्यामुळं परत लगेच पुढं जातात गोष्टी, त्यामुळे ह्या स्टेजला आपण काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण हे सगळं बारीक करणार आहोत.
त्याच पॅनमध्ये आता आपण खारीक पावडर, 1 कप आपली खारीक पावडर आहे, ही मिक्सरलाच केलेली आहे. आता बाहेर विकतसुद्धा मिळते, तुम्ही तशीही करू शकता किंवा मिक्सरला करू शकता. आता 1 कप आपण खारीक पावडर घेतली, त्याच्यामध्ये पण 1 चमचाभर तूप घालूया.
खारीकची पूड करताना मात्र खारीक अगोदर आपण थोडीशी बिया वगैरे काढून घेऊन थोडीशी गरम करायची कढईमध्ये आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फिरवली की छान अगदी त्याची पावडर होते. आणि आपल्याला हो हो हां प्रॉब्लेम
हां, नाहीतर मग मिक्सरच्या भांड्याला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण ती थोडीशी कडक असते ना, चिकट असते.
चिकट, हां हां चिकट असते त्यामुळे.
किंवा मग उन्हात छान कडक खरपूस अशी वाळवली तरी सुद्धा चालण्यासारखी असते.
आणि थोडीशी जाडसरच करायची, म्हणजे अगदी फाईन पेस्ट पण नको आहे, अगदी थोडेसे कण लागतील जसे आपण इथं केले अशी करायची. आणि अगदी थोडीशीच भाजायची हिला, एखादा मिनिट आपण तिला तुपावरती छान भाजून घेतो. आता मी गॅस बंद करते. खारीक पूडसुद्धा आपण एखाद दुसरा मिनिटच फक्त छान भाजलेली आहे.
गॅस बंद केला आहे आणि तोपर्यंत आपण सगळं हे जे आता भाजून ठेवलं आहे ते सगळं बारीक करून घेऊयात. तर आपण कणिक भाजून ठेवली होती, हे आपण खारकीची पूड पण छान तुपावरती भाजलेली आहे. आता हे सगळं थोडं थंड झालं आहे, तर हे सगळं आपण एकाच कढईमध्ये सगळं एकावरती एक असं काढून घेऊया.
ड्रायफ्रुट्सचा आपण मिक्सरमध्ये चुरा करून घेतलाय. त्याच्यानंतर मखाण्याचे आपण भाजून सगळा मिक्सरमध्ये छान असा पावडर करून घेतली, ती घालूया. आणि खोबरं आणि खसखस हे पण मिक्सरमध्ये आपण खोबरं आणि खसखस पण घातली आपण.
हे आणि
आणि आता 1 चमचा आपण वेलदोड्याची पूड घालूया त्याच्यामध्ये, अर्धा चमचा जायफळाची पावडर. आणि आपण आता रेकॉर्डिंग करायचंच होतं तर त्यामुळे आपण 5 दिवस आधी आम्ही आधीच मेथ्या भिजत घातल्या होत्या तुपामध्ये, तर आता त्या आपण बघूया. 5 दिवस झाले
छान अशा ह्या भिजलेल्या आहेत. थोडंसं घट्ट होत आहे, सध्या थंडी आहे त्यामुळे अगदी घट्ट झाले ते सगळं. आता काढून आपण असं मिक्स करून घेऊया. हे तूप वरती वरती आले, आपण जरी हलवून ठेवलं तरी जड असल्यामुळं मेथ्या खाली जाऊन बसतात, पण ह्या छान अशा भिजल्या गेलेत. हे सगळं ह्याच्यामध्ये आपण घालून घेतलं. छान आपली ही पूड अगदी मस्त 5 दिवस ठेवल्यामुळे छान अशी मुरली त्याच्यामध्ये तूप आणि हे. आता हे सगळं आपण एकत्र मिक्स करून घेऊया आणि मग आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालूया. हे सगळं हातानेच करावं लागतंय कारण हे घट्ट आहे तूप आणि मेथ्यांची पूड जी होती ती, त्यामुळे सगळं छान असं हातानेच आपण एकसारखं हलवून घेऊ, म्हणजे त्याला तूप पण छान छान सुटेल.
आणि आपल्याला ते पण समजेल की तूप थोडंसं अजून लागतंय की नाही लागत, कारण आपण 1 कप घातलं होतं आणि बऱ्यापैकी सगळं आपण तूप घालत घालत सगळं भाजलंय, त्यामुळे व्यवस्थित तुपाचं प्रमाण झालेलं आहे.
हो,
पण तरी थोडंसं जर आवश्यकता वाटली तर आपण इथे तूप घालणार आहे.
सगळं हे छान असं एकजीव करून घेतलंय. अगदी छान ह्याचा अगदी मुटका होतोय म्हणजे असा. आता आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर घालतोय आणि पिठी साखर नको असेल तर तुम्ही गुळाची पावडरसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता, पण इथे आपण पिठी साखर घालतोय 2 कप
2 कप घेतली पिठी साखर आणि गोडीचं तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला जर थोडंसं गोडसर आवडत असेल तर थोडंसं 2.5 कप तुम्ही साखर घालू शकता. आपण इथे 2 कप घेतले कारण ह्याच्यामध्ये आपण खारीक पावडर घेतली, ती पण गोड असते, तर त्यानुसार आपण 2 कप घेतली.
खारीक पूड वगैरे. हां, आता हे सगळं परत एकदा छान असं मिक्स करून घेऊया आणि लाडू वळून घेऊ. आपलं झालेलंच आहे सगळं हे.
तर आता मगाशी सगळं सुजाताने मिक्स करून ठेवलंय आणि लाडू वळायच्या वेळेला मला सांगितलं की आता तू ह्या बाजूला ये लाडू वळायला.
हो, अगं बरेच जण आपल्याला विचारतात की ओ सुजाता ताई तुम्हीच का ते करताय सारखं, म्हणून आज स्मिताला म्हटलं कर चल.
तर आता त्याप्रमाणे आपण सगळं हे व्यवस्थित, तर त्यातली जी काही गोम आहे ती तुम्हाला नाही कळणार पण मला कळलंय. तर आता लाडू आपण छान वळून घेऊया. सगळं तिने एकजीव करून ठेवलंय आणि तूप पण आपलं व्यवस्थित झालंय. म्हणजे आपण जेव्हा हातात असं घेतो आणि त्याचा मुटका करतो म्हणजे लाडू वळला जातोय अगदी इझिली, ह्याचा अर्थ आपण तूप व्यवस्थित त्याच्यामध्ये घातलंय. आपण सगळं मिळून 1.5 कप तूप आपण इथे वापरलं.
हो, 1.5 कप.
तर आता आपण
आणि हे लाडू थोडे छोटे-छोटेच करायचे, कारण तो थोडासा कडवट असतोच. कितीही तुम्ही केलं तरी मेथी म्हटल्यानंतर कडवटपणा येणारच आहे.
त्यामुळे मोठा लाडू केला की तेवढा खाऊ शकत नाही, छोटे छोटे
हा, खाऊ शकत नाहीये. त्यामुळे एकदम छोटे-छोटे असे लाडू करायचे. आणि मी सुद्धा बांधू लागणार आहे. फक्त आता तुम्हाला दाखवताना स्मिता करते. उरलेले आम्ही कॅमेऱ्याच्या पाठीमागे मी बांधू लागणार आहे सगळ्यांना.
<laughs>
<laughs>
या साईजचे जर केले ना तर व्यवस्थित तो खाल्ला पण जातो आणि तुपामुळे त्याला मस्त असं थोडंसं त्याला तुकतुकी आली आहे म्हणजे लाडवाला असं आपण म्हणूया. आणि या साईजचे आपण आता सगळे लाडू वळून घेऊया. अगदी छान एका हाताने व्यवस्थित वळले जात आहेत. कोणाचं समजा थोडंसं कोरडं झालं तर त्याच्यावरून जर तूप घातलं तरीसुद्धा चालेल, थोडंसं पातळ करून तूप घालायचं.
एखादा 2 टेबलस्पून घातलं तरी सुद्धा परफेक्ट आहे.
हां, तर आपले सगळे लाडू वळून तयार आहेत आणि सुजाताने पण वळले तर यातले लाडू. <laughs> तर या प्रमाणामध्ये 25 लाडू आपले तयार झालेत. तर आपण एखादा मोडून पण बघूया,
अगदी छान सॉफ्ट एकदम मोडला जातोय, म्हणजे अगदी परफेक्ट असा. तर हे लाडू साधारण एक महिनाभर काहीही होत नाही, कारण आपण सगळं त्याच्यामध्ये भाजून वगैरे घातलेलं आहे. इथं पाक वगैरे नसल्यामुळं पाण्याचा कुठं विषय येत नाहीये. त्यामुळे एक महिना आरामात थंडीमध्ये तुमचे हे लाडू टिकू शकतात. आणि आपला हा लाडू थोडासा कडवट हा लागणारच आहे, कारण मेथीच्याच आहे, बाकी सगळं आपण गोड घातलेलं आहे त्याच्यामध्ये, पण पौष्टिक आहे.
कारण मेथ्यांचाच आहे ना तो लाडू.
त्यामुळं हा लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि 5 ते 8 दिवस तुम्ही नक्की मेथ्या भिजवून ठेवा, त्यामुळं खूप त्याला कमी कडूपणा थोडासा आहे ना तो येतो त्याला.
आणि आजची जी आपली रेसिपी होती मेथ्यांचे लाडू, ती पण नक्की करून बघा. आम्हाला कॉमेंट्समध्ये ते सुद्धा सांगा आणि आमच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक या चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि आमच्या SS cooking चॅनलला नक्की फॉलो करा.
लवकरच भेटूयात.
लवकरच भेटूयात.